पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथे बहुप्रतीक्षित असलेल्या वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचं भूमिपूजन 6 ऑक्टोबर रोजी लोकनेत्या पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. पाथर्डी तालुक्यातील 10 गाव तर नगर तालुक्यातील 2 गाव अशा एकूण 12 गावांचा समावेश असलेल्या वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचं भूमिपूजन 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते आणि लोकनेत्या आमदार पंकजा मुंडे, माजी खासदार सुजय vikhe पाटील, आमदार मोनिका राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे, अशी माहिती माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष shivajirao kardile यांनी दिली. लोकनेत्या पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष नागरी सत्कार देखील याच भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त आयोजित करण्यात आला असल्याचं कर्डिले यांनी यावेळी बोलताना सांगितलं. गेल्या अनेक दिवसांपासून वांबोरी चारी टप्पा 2च्या शुभारंभाकडे या भागातील लाभधारक शेतकऱ्यांचं लक्ष लागलं होतं. माजी मंत्री कर्डिले मागील पंचवार्षिकला आमदार असताना तत्कालीन मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्याकडे या टप्पा 2च्या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्याचवेळी या योजनेला 100 कोटी रुपये देण्याची मागणी राहुरी येथे झालेल्या कार्यक्रमात कर्डिले यांनी केली होती. त्यानंतर राज्यात सत्ता बदल झाल्यामुळे या योजनेचं काम रखडलं. मात्र पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यात आलं आणि निविदा प्रक्रिया, टेंडर प्रक्रियेला खऱ्या अर्थानं गती मिळाली. सातत्यानं टप्पा 2चा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कर्डिले यांनी पालकमंत्री vikhe पाटील, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या योजनेच्या कामाचा पाठपुरावा केला आणि त्याचाच एक भाग म्हणून या योजनेला तब्बल 92 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या योजनेच्या कामाचं टेंडर काढण्यात आलं आणि आता या योजनेच्या कामाचं भूमिपूजन 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता होणार आहे. वांबोरी चारी टप्पा 2च्या माध्यमातून 12 गावातील 32 पाझर तलावात या योजनेचं पाणी सोडलं जाणार असून या पाण्याच्या माध्यमातून लाभधारक शेतकऱ्यांचे 1122 हेक्टर क्षेत्र अप्रत्यक्षपणे सिंचनाखाली येणार आहे. टप्पा 2च्या योजनेसाठी मुळा धरणातून 100 दशलक्ष घनफूट पाणी उपलब्ध करण्यात आलं असून टप्पा 2च्या कामाचं भूमिपूजन होणार असल्याने आणि या कामाला खऱ्या अर्थानं आता मुहूर्त मिळाला असल्यामुळे पाथर्डी आणि नगर तालुक्यातील लाभधारक शेतकऱ्यांनी देखील मोठं समाधान व्यक्त केलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी या भागातील शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण केल्याने शेतकऱ्यांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचा भूमिपूजन कार्यक्रम घेण्यासाठी तिसगाव येथे 39 गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
यावेळी माजी मंत्री कर्डिले यांनी या योजनेसंदर्भात उपस्थित कार्यकर्त्यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, ॲडव्होकेट मिर्झा मणियार, पुरुषोत्तम आठरे, सुनील परदेशी, एकनाथ आटकर, वैभव खलाटे, अरुण रायकर, अनिल पाटील गीते, संतोष शिंदे, साहेबराव गवळी, अण्णासाहेब शिंदे, अशोकराव दातोंडे, राजेंद्र दगडखैर, रामेश्वर फसले यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, माजी चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
त्या जे काय वांबोरी चाऱ्याच्या दुसऱ्या टप्प्याचं 92 कोटी रुपयाचं जे काय आपण आता काम मंजूर केलंय त्याचं भूमिपूजन आपण आता 6 तारखेला 12 वाजता शिराळा चिचोंडीच्या गावामध्ये आपण ठेवण्याचं काम केलं. आणि त्या भूमिपूजनाचं ज्यांच्या हस्ते होत आहे ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आहेत आणि ज्यांना विधान परिषदेवर संधी दिली म्हणून त्यांचा आपण आता आपल्या तालुक्याच्या वतीने जो काही सन्मान सत्कार आयोजित करायचा आहे त्यामध्ये आपल्या नेत्या पंकजाताईचा आपण सत्काराचं नियोजन करण्याचं काम केलंय. पंकजाताई असेल, vikhe पाटील असतील, मोनिकाताई असेल, मी असेल, खासदार सुजय vikhe पाटील असतील, एवढी मंडळी आपल्याला 6 तारखेला आपल्याला भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं काम करणार आहे. परंतु आता उपस्थित होत असताना आपण सुद्धा आता मोठ्या संख्येने प्रत्येक गावच्या कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे. त्याच्यासाठी आता जे गैरहजर असतील त्यांना सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न करू आणि जे आता प्रत्यक्ष हजर असेल त्यांना एकच विनंती करतो का आपण आपल्या गावामधून जास्तीत जास्त 1 आणा, 2 आणा, 3 आणा, 4 आणा, 5 गाड्या आणा, त्याचं भाडं देण्याची व्यवस्था केली जाईल. आणि आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का आता उद्यापासून नवरात्राचा सण सुरू होतोय, त्यामुळे आता बऱ्याच लोकांना आपल्याला माहिती आहे का उपास सुद्धा असणार आहे. म्हणून आता त्या दिवशी दुपारी आपल्याला जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्याचं काम केलं जाईल. म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमात येण्याचं काम करावं, एवढीच खरं वास्तविक आता मीटिंगसाठी नम्र विनंती आपल्याला या निमित्ताने आपल्याला करण्याचं काम करतोय. कदाचित आपल्याला माहिती आहे का आता ही जी काय आपण आता वांबोरी चारीच्या दुसऱ्या टप्प्याचं जे काय भूमिपूजन होत आहे ती तुम्हाला सांगतो का एखाद्या वेळेला आपला लोकप्रतिनिधी आरोप करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता मी आमदार आहे, मी आपल्या सरकारच्या काळामध्ये मामा आमदार आपल्या काळामध्ये मंत्री होते आणि त्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का त्याला मंजुरी आणण्याचं काम मी केलंय. परंतु आता मी नवरात्र आहे, मी काही कुठल्या प्रकारचं खोटं बोलण्याचं काम करत नाही. ज्या माहिती का 2014 पासून तर 19-14 पर्यंत जे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला माहिती आहे का devendra फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का त्या खात्याचे मंत्री गिरीशजी महाजन साहेब होते. तिथं सर्व पूर्णपणे मी त्याचा पाठपुरावा केला, त्याचा प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्याला फक्त तुम्हाला सांगतो का त्याचा टेंडर काढण्याची बाकी शिल्लक होती. परंतु दुर्दैवाने माझाही पराभव झाला. 2019ला आपल्याला माहिती आहे का maharashtra मध्ये महाआघाडीचं सरकार आलं, सत्ता आली, म्हणून मी आपल्याला सांगतो का 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो काय शब्द दिला तो काय पूर्तता करता आली नाही. परंतु तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने 2.5 वर्षाच्या नंतर आपण पाहतो का आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. मग उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल.
प्रतिनिधी Vilas Mukhekar, news today 24, Pathardi, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.